यावर्षी प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा होत आहे, जो प्रत्येक 144 वर्षांनी एकदा होतो. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती या नद्यांच्या पवित्र संगमावर आयोजित करण्यात आलेला हा मेळा धार्मिक श्रद्धा आणि भारतीय संस्कृती यांचा सर्वात मोठा उत्सव समजला जातो. यावेळी प्रयागराजमध्ये आयोजित कुंभमेळ्याला महाकुंभ असे म्हटले आहे. असे का? कुंभ, अर्धकुंभ, पूर्ण कुंभ आणि महाकुंभ यात काय फरक आहे? याची खगोलीय गणना कोणत्या आधारावर केली जाते, हे या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या पवित्र स्थळांवर अमृताचे थेंब पडले. त्यामुळेच या चार ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. अर्धकुंभ हा एक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जो प्रत्येक 6 वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज येथे होतो. याचे आयोजन गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर होते. अर्धकुंभाचे महत्त्व अधिक आहे, कारण ते कुंभमेळ्याचे अर्धचक्र समजले जाते. जेव्हा गुरु वृश्चिक राशीत प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा अर्धकुंभाचे आयोजन केले जाते. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे, जो प्रत्येक 12 वर्षांनी हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी आयोजित केला जातो. कुंभमेळ्याची पौराणिक कथा समुद्रमंथनाशी संबंधित आहे. त्यावेळी अमृत कलशासाठी देव आणि दानव यांच्यात संघर्ष झाला होता. मुख्य म्हणजे पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, ज्याला अमृत स्नान म्हणतात. गुरु सिंह राशीत आणि सूर्य मेष राशीत असताना कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. ही तारीख ठरवण्यासाठी इतर ग्रहांची स्थितीही महत्त्वाची असते. पूर्ण कुंभमेळा हा कुंभमेळ्याचा विस्तार आहे, जो प्रयागराजमध्ये प्रत्येक 12 वर्षांनी भरतो. हे कुंभचे पूर्ण रूप समजले जाते. त्याचे महत्त्व इतर कुंभमेळ्याहून अधिक आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या पवित्र नद्यांच्या संगमावर आयोजित या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आत्म्याचे शुद्धीकरण आणि मोक्षप्राप्ती हा आहे. शास्त्र आणि पुराण यामध्ये पूर्ण कुंभाच्या आयोजनाचे वर्णन केले आहे. महाकुंभमेळा हा भारतीय धार्मिक कार्यक्रमांमधील सर्वात मोठा उत्सव आहे, जो प्रत्येक 144 वर्षांनी केवळ प्रयागराजमध्ये आयोजित केला जातो. हा कुंभमेळ्याचा सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा प्रकार समजला जातो. धार्मिक ग्रंथानुसार या मेळ्यात संगमावर स्नान केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि पापांपासून मुक्ती मिळते. जेव्हा गुरु, सूर्य आणि चंद्र एका विशिष्ट स्थितीत असतात, तेव्हा या मेळ्याचे आयोजन होते. विशेष म्हणजे महाकुंभाचे आयोजन 12 पूर्ण कुंभासह प्रत्येक 144 वर्षांनी केले जाते आणि तेही केवळ प्रयागमध्येच. वर्ष 2013 मध्ये प्रयागराजमध्ये पूर्ण कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या महाकुंभाची 12वी वेळ म्हणजे 144वे वर्ष आहे. त्यामुळे या पूर्ण कुंभाला महाकुंभमेळा म्हटले जात आहे. प्रत्येक 144 वर्षांनी होणाऱ्या महाकुंभाकडे देव आणि मानव यांचा संयुक्त उत्सव म्हणून पाहिले जाते. धर्मग्रंथानुसार पृथ्वीवरील एक वर्ष हे देवतांच्या एका दिवसासारखे असते. या गणनेच्या आधारे 144 वर्षांचा कालावधी महाकुंभ म्हणून साजरा केला जातो. अर्धकुंभ कुंभ, पूर्ण कुंभ आणि महाकुंभ असे प्रत्येक प्रकारचे कुंभमेळे हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आयोजनामागे पौराणिक आणि ज्योतिषशास्त्रीय मान्यता आहेत, हे त्यांचे वैशिष्ट्य आणखीनच वाढवते. अशा या कुंभमेळ्याच्या पावन पर्वाला शतशः नमन.